हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहत. Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. पाहू शकता इथे मी साहित्य घेतलेले आहेत. दोन मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत, थोडी कोथिंबीर घेतलेली आहे आणि एक टमाटा घेतलेला आहे मी छोटा. तर आपल्याला हे कांदा छान बारीक कट करून घ्यायचा आहे बघा अशा पद्धतीने. तर मैत्रिणींनो, चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहू शकता अशा पद्धतीने मी छान बारीक कांदा कट करून घेते दोन्ही पण हे. तर मैत्रिणींनो, खूप झटपट होणारी रेसिपी ही आणि खूप छान टेस्टी, तुम्ही नक्की एकदा ही ट्राय करा. तर कांदा आपला छान बारीक कट करून झालेला आहे बघा. एक टमाटा पण मी छान बारीक कट करून घेतलेला आहे. थोडी कोथिंबीर होती ती पण छान बारीक कापून घेतलेली आहे. तर त्याच पद्धतीने आपल्याला लसूण पण छान बारीक कापून घ्यायचा आहे. तीन लसणाच्या पाकळ्या मी घेतलेल्या आहेत इथं, कारण लसणाच्या पाकळ्या खूप मोठ्या मोठ्या आहेत त्याच्यामुळे मी तीनच घेतलेल्या आहेत. त्या आपल्याला छान बारीक कापून घ्यायच्यात बघा. वाटण काही आपण काढणार नाही आहे, बिन वाटण करताच ही भाजी आपण करणार आहे. आणि ही भाजी आपल्याला म्हणजे पातळ करायची नाही किंवा अशी लथपथीत पण नाही करायची, ओलसर थोडीशी करायची आहे. तर लसूण छान बारीक कट करून झालेलं आहे, पाहू शकता. इथे सोयाबीन मी गरम पाण्यामध्ये मीठ टाकून भिजवलेले इथे आणि छान भिजले गेलेले आहेत बघा. आता हे चोळून आपल्याला स्वच्छ दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचेत. छोटे सोयाबीन इथे तुम्ही मोठे पण घेऊ शकता. तर स्वच्छ धुवून झालेले आहेत, पाहू शकता तुम्ही. सर्व पाणी मी काढून टाकले याचं. तर इथे कढई ठेवलेली आहे गॅसवर मी. तर कढईमध्ये आपल्याला एक पळी तेल टाकून घ्यायचे. तेल तुम्ही तुमच्या अंदाजे तुम्ही टाकू शकता, कमी जास्त करू शकता. तर तेल आपलं छान गरम झाल्याच्यानंतर आपल्याला जिरं टाकून घ्यायचे बघा, अर्धा चमचा जिरं छान फुललं ना त्यानंतर इथे लसूण टाकून घ्यायचं आहे आपण. बारीक छान मी कट करून घेतला होता. लसूण टाकून झाल्याच्यानंतर दोन कांदे मीडियम साईजचे बारीक कापून घेतलेले ते टाकून देऊया. आणि कांदा पण आपल्याला तेलावर छान परतून घ्यायचा आहे बघा. तर कांदा छान परतल्याच्या नंतर इथे काय करायचं आहे आपल्याला, मी टमाटा कट करून घेतला होता एक, तो टाकून घेऊया. आणि आपल्या टमाटा पण तेलावर छान परतून घ्यायचा आहे बघा. चांगला मऊ होस्तोवर आपल्याला छान कांदा आणि टमाटा परतून घ्यायचा आहे.
पाहू शकता कांदा आणि टमाटा आपला छान परतून झालेला आहे. तर एक चमचा मी हळद टाकून घेतलेली आहे याच्यामध्ये. त्यानंतर कांदा मसाला टाकून घ्यायचा आहे दोन चमचे आपल्याला. तुम्ही तुमच्या तिखट कमी जास्त करू शकता, कोणाला जास्त तिखट लागतं कोणाला कमी लागतं त्याप्रमाणे तिखट तुम्ही इथे टाकू शकता. त्याचबरोबर मी एक चमचा बेडगी मिरची पावडर कलर कलरची ती टाकून दिलेली आहे. एक चमचा धना पावडर टाकली आहे बघा, आणि थोडासा गरम मसाला टाकला आहे मी अर्धा चमचा. आणि ह्यो ह्यो मसाला ग्रेव्हीचा आहे, एक चमचा एक दोन चमचे मी इथे टाकून घेतलेले आहेत. त्याने भाजीला खूप टेस्ट येते आणि भाजी आपली छान मिळून येते बघा. तर हे सर्व मसाले आपल्याला तेलावर छान परतून घ्यायचे आणि त्यानंतर इथे मी सोयाबीन स्वच्छ धुवून घेतलेलं ते टाकून घेणार आहे बघा. आणि हे पण आपल्याला सर्व छान मिक्स करून घ्यायचे मसाल्यामध्ये. तर मैत्रिणींनो, चॅनल कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय, कोणत्या गावातून शहरातून पाहताय मला कमेंट करून नक्कीच सांगा. छान छान कमेंट करा. आवडली रेसिपी तर मैत्रिणींना तुमच्या शेअर करा. तर पाहू शकता हे छान मिक्स करून झालेलं आहे आपलं. तर त्यानंतर आपल्याला इथे पाणी टाकून घ्यायचे. एक ग्लास मी पाणी टाकून घेणार आहे. आपल्याला शिजायपुरतंच पाणी टाकून घ्यायचे. ही भाजी आपल्याला पातळ नाही करायची, त्याप्रमाणे तुम्ही पाणी इथं टाकू शकता. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे बघा. मीठ टाकून झाल्याच्यानंतर परत एकदा ही भाजी आपल्याला छान मिक्स करून घ्यायची. छान मिक्स झालेली आहे मैत्रिणींनो भाजी. आपण आता ह्याच्यावर झाकण ठेवून घेऊया. एक पाच मिनटं आपल्याला मीडियम गॅसवर ही भाजी होऊन द्यायची. फास्ट गॅस करायचा नाही बिलकुल पण. तर पाहू शकता झाकण खोलून बघितलं मी तर झा पाणी आपलं पूर्णपणे आटलेलं आहे. तर ही भाजी सर्व छान मिक्स करायची बघा अशा पद्धतीने. तर वरतून आपण कोथिंबीर टाकून घ्यायची आपल्याला थोडी. तर मैत्रिणींनो, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, सोयाबीनची भाजी कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनल कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. छान छान कमेंट करा. तर अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत सर्वांना बाय मैत्रिणींनो.